नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर हार्ट्सच्या या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की हृदयविकार असल्यास किंवा हृदयविकाराचा धोका असल्यास आपण मीठ घेतलं पाहिजे का नाही घेतलं पाहिजे, किती प्रमाणात घेतलं पाहिजे, कोणत्या प्रकारचं मीठ घेतलं पाहिजे, यासारख्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर का तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा. नेहमी आम्ही बघतो की तुमच्यापैकी खूप सगळे लोक, लाखोंमध्ये लोक आमचे videos बघतात, पण चॅनलला सबस्क्राईब नसतं केलेलं किंवा चॅनलची मेंबरशिपसुद्धा नसते घेतलेली. सो जस्ट फॉर हार्टतर्फे हे जे मोफत यूट्यूब चॅनल चालवलं जातं त्याला छोटासा हातभार देण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलची मेंबरशिप नक्की घ्या. त्यासाठी फक्त खालती दिलेल्या जॉईन बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथून पुढची जी प्रोसेस आहे ती पूर्ण करायची. सो मला आज हृदयविकार आणि मीठ याबद्दल मी सगळी माहिती तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला काय वाटतं की हृदयरोगींनी मीठ खावं की न खावं आणि कोणत्या प्रकारचं मीठ खावं, किंवा तुम्ही तुमच्या आताच्या रुटीनमध्ये कोणत्या प्रकारचं मीठ घेताय हे खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. हृदयाच्या आरोग्यासाठी ब्लड प्रेशर किंवा उच्च रक्तदाब हा एक अलार्मिंग साईन आहे असं म्हटलं जातं. आणि जेव्हा बीपी वाढलंय किंवा वाढायला लागलंय असं डॉक्टर सांगतात तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला काय सांगितली जाते ते म्हणजे मिठाचं जे कन्झम्पशन आहे ते तुम्ही थोड्या प्रमाणात कमी करा किंवा ते जास्त असेल तर त्याकडे लक्ष द्या. खरं तर मीठ म्हटलं की त्याचा आपल्या रक्ताभिसरणाबरोबर खूप मोठा कनेक्शन असतं किंवा त्याचा परिणाम होत असतो आणि त्यामुळे जे ब्लड प्रेशर असतं म्हणजे ज्या फोर्समध्ये ब्लड आपल्या रक्तवाहिन्यांमधनं वाहत असतं त्याच्यावरती मिठाचा खूप मोठा परिणाम होतो, राईट. ॲक्च्युली ह्याला अजून पण खूप सारे बाकीचे फॅक्टर्स पण अफेक्ट करतात की आपला बाकीचा आहार कसा आहे, आपण व्यायाम करतोय की नाही, स्ट्रेसचा आपल्या शरीरावरती काय परिणाम होतो, यासारख्या अनेक गोष्टी परिणाम म्हणजे अफेक्ट करत असतात. पण आज आपण मिठाच्या दृष्टीने बघूयात की त्याचा आपल्या हृदयाच्या आरोग्यावरती काय परिणाम होतो. सो बेसिकली जेव्हा सॉल्ट इंटेक आपला जास्त असेल तर त्याच्यामुळे आपलं बीपी वाढण्याची शक्यता असते आणि जर का बीपी खूप काळापर्यंत जास्त राहिलं किंवा तशी टेंडन्सी असेल तर ते आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी चांगलं नाही, राईट. हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि याची नोंद आपण घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठीच बीपीसाठीची जी ट्रीटमेंट आहे ती जर का तुमची चालू झाली असेल तर गोळ्यांमध्ये बदल न करता डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुम्ही कुठलाही बदल करू नये. जर का तुम्हाला प्रश्न असेल की माझी लाईफस्टाईल अशी आहे आणि मला मीठ कमी करायला किंवा मला ओव्हरऑल माझा आहार जो आहे तो नियंत्रित करण्यासाठी प्रॉब्लेम येतोय तर तुम्ही खालती दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती संपर्क साधू शकता. आमची टीम तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्की देईल. <clears throat> सो जेव्हा मी सांगत होते की जे सॉल्ट इंटेक असतो त्याचा परिणाम आपल्या बीपीवरती तर होतोच, पण त्याबरोबरच त्याचा परिणाम आपल्या किडनी फंक्शनवरती सुद्धा होतो, राईट? सो जसं डायबिटीज किंवा मधुमेहाचा आपल्या किडनीच्या आरोग्यावरती परिणाम होत असतो, तसं हार्टसुद्धा आपल्या किडनीच्या आरोग्याबरोबर जोडलेलं आहे. त्यामुळे आपल्याला ते सुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. दुसरी एक गोष्ट जी होते ती म्हणजे अधिक जर का आपलं सोडियम किंवा सॉल्टचा इंटेक असेल तर त्यामुळे शरीरामध्ये स्वेलिंग होऊ शकतं, फ्लुइड रिटेन्शन होतं, राईट, ज्याच्यामुळे आपण त्याला अडेमा असं सायंटिफिक लँग्वेजमध्ये म्हटलं जातं. सो हा अडेमा, पायावरती कुठे सूज आहे, डोळ्यांखालती सूज आहे, असं कुठे तुम्हाला आढळलं तर एकदा डॉक्टरांशी नक्की सल्ला घ्या की याचं कारण काय असू शकतं आणि याच्या मागे मिठाचा इंटेक हे तर नाही आहे ना, हे नक्की तुम्ही पडताळून पाहू शकता. आता हे आपण पाहिलं की मीठ नक्की कसं परिणाम करतं आपल्या हृदयाच्या आरोग्यावरती. पण तुमच्यापैकी बरेच जण प्रश्न विचारतात आम्हाला की मी रोज किती मीठ घेतलं तर चालेल. सो सर्वसाधारणपणे जर का आपण हेल्दी अडल्ट आहोत, कुठल्याही प्रकारचा आजार नाही, तर आपण 4 ते 5 ग्रॅम म्हणजे 1 टीस्पून एवढं मीठ आपण घेऊ शकतो. आता हे मीठ म्हणजे मी जे काही मीठ किंवा क्वांटिटीबद्दल बोलेन आज, तर त्याचा अर्थ असा आहे की आपण हे मीठ जेवण बनवायला भातावरती किंवा पोळीवरती, सॅलडवरती, सगळ्यावरती घालायला जेवढं मीठ लागतं ती क्वांटिटी धरून मी सांगते. ओके, सो 5 ग्रॅम मीठ हे हेल्दी अडल्टसाठी आहे. पण जर का आपल्याला ब्लड प्रेशर असेल तर स्टँडर्ड्सनुसार आपण 1.5 to 3 ग्रॅम्सपर्यंत आपला मिठाचा इंटेक ठेवू शकतो. म्हणजे साधारण तुम्ही अर्धा चमचा ते पाऊण चमचा मीठ घेऊ शकता. ओके, आता पुढचा प्रश्न येतो की मग दिव्या, मी साध्या मिठाच्या ऐवजी म्हणजे टेबल सॉल्टच्या ऐवजी मी पिंक सॉल्ट घेऊ का हिमालयन सॉल्ट घेऊ? खूपसे असे पेशंट्स येतात आमच्या ऑनलाईन क्लिनिकमध्ये जे म्हणतात की मी पिंक सॉल्ट सुरू केलं किंवा मी हिमालयन सॉल्ट घेते, मग मी ते सॉल्ट माझ्या सॅलडवरती पण ॲड करते आणि मग मी ते भातावरनं सुद्धा घ्यायला तेच सॉल्ट घेते. ठीक आहे, तुम्ही ते घेत असाल तर चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा सोडियम जे आहे ते तितक्याच प्रमाणात असतं. त्याच्यामध्ये सोडियमचं जे प्रमाण आहे ते खूप काही कमी झालेलं नसतं. त्यामुळे जर का तुम्ही स्पेसिफिक कुठला वेगळं सॉल्ट घेत असाल तर नक्की पडताळून बघा, त्याच्यावरती लिहिलेलं जे लेबल आहे ते बघा की त्याच्यामध्ये सोडियम किती प्रमाणात आहे. आणि जर का त्याच्यामध्ये सोडियम जास्त प्रमाणात असेल किंवा काही फरक नसेल तर मग काही उपयोग नाही आहे. ओव्हरऑल आपल्याला मिठाचा इंटेक जो आहे तो कमीच केला पाहिजे. सो ह्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे तो कॉमन एक अजून एक प्रश्न जो विचारला जातो तो म्हणजे नक्की मीठ कशातनं मिळतं. सो एक असतं की आपण अन्न शिजवण्यासाठी जे मीठ घालतो ते, दुसरं असतं जे आपण प्रोसेस फूड दिवसभरात खात असतो, नोईंगली अननोईंगली ते आपल्या आहारामध्ये आपल्या शरीरामध्ये जातच असतं.
सो तो एक खूप मोठा मिठाचा सोर्स आहे. म्हणजे आपले चिप्स झाले, पापड लोणची झाली, बिस्किटं झाली, सगळे बेकरी प्रॉडक्ट्स झाले, सॉस, केचप ह्यासारख्या अनंत प्रोसेस्ड गोष्टींमध्ये मीठ हे घातलेलं असतं आणि त्याच्यामध्ये सोडियमसुद्धा असतं. सो आपण ह्या जितक्या प्रोसेस फूड्स कमीत कमी आपल्या आहारामध्ये ठेवू तितकं आपल्या आरोग्यासाठी आणि हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं राहील. सो ओव्हरऑल जर का आपल्याला मिठाचा इंटेक कमी करायचा असेल तर त्यासाठी काही छोट्याशा टिप्स मी तुम्हाला देते, ज्या आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये नक्की अवलंबवू शकतो आणि आपलं जे जेवण आहे त्याची टेस्ट कमी न करता आपण ते छान हेल्दी फूड जे आहे ते एन्जॉय करू शकतो. सो सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे ते म्हणजे मिठाचा इंटेक जर का कमी करायचा असेल तर आपण साधारणपणे भाज्यांचा इंटेक वाढवणं खूप आवश्यक आहे. सो ओव्हरऑल आपण भाज्या दिवसभरामध्ये 3 ते 4 वेगवेगळ्या भाज्या, कोशिंबिरी किंवा शिजवलेल्या भाज्या या स्वरूपामध्ये घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता मिठाच्या ऐवजी आपण काही स्पायसेस किंवा हर्ब्स वापरू शकतो. जसं मिठाच्या ऐवजी आपण जर का लिंबाचा रस टाकला सॅलडवरती तरीसुद्धा मीठ नसेल तरी ते सॅलड छान लागतं, टेस्टी लागतं. आणि कधीही आपण घरी बनवलेले जे पदार्थ असतात त्याच्यामध्ये आपण जाणून बुजून आणि हव्या तेवढ्या प्रमाणातच मीठ घालतो. त्यामुळे होम कुक फूड आपण जेवढं घेऊ तेवढा आपल्या आरोग्यासाठी याचा फायदा राहील. सो या होत्या माझ्या काही टिप्स जिथे आपण हृदयाचं आरोग्य आणि हृदयविकार असल्यास आपण मिठाचं कन्झम्पशन करताना काय गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत याबद्दल बोललो. तुमचे कुठलेही प्रश्न असेल खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या घरामध्ये कुणाला हृदयविकार असेल, नातेवाईकांमध्ये कुणाला हृदयविकार असेल तर हा व्हिडिओ नक्की त्यांच्याबरोबर शेअर करा आणि ह्या विषयाबद्दल अधिकाधिक जागरूकता आपल्या समाजामध्ये क्रिएट करण्यासाठी आमच्या या कार्याला तुम्ही नक्की हातभार लावा. धन्यवाद.